मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पोलीस पाटील भरती जालना याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी, त्यासोबत महत्त्वाचे जे काही अभ्यास करण्यासाठी आपण स्पेशल जालना पोलीस पाटील भरतीसाठी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे पहा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टाकलेली पहा. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी तो ग्रुप जॉईन करून घ्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे पहा. त्यासोबत पुस्तकाची लिंकसुद्धा आहे, त्यावर तुम्ही PDF download करू शकता. चला आपण आता या ठिकाणी प्रश्नाला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. बघा, जालना जिल्ह्याची स्थापना कोणत्या तारखेला झाली होती? काय प्रश्न आहे पहा. जालना जिल्ह्याची जी काही स्थापना आहे ही कोणत्या तारखेला झाली होती? खूप खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळतील. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 1 मे 1981, ऑप्शन क्रमांक क, 1 मे 1981ला जालना जिल्ह्याची स्थापना करण्यात आली होती पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर 8 तालुके आहेत. किती आहेत? 8 तालुके आहेत, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्यामध्ये पुरुषांची लोकसंख्या खालीलपैकी किती होती? पुरुषांची, तर मित्रांनो लक्षात ठेवा, पुरुष किती होते? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर क, लक्षात ठेवा, 10,15,116 याचं आपलं योग्य उत्तर होईल पहा. 2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्यामध्ये एकूण लोकसंख्या किती होती? तर एकूण लोकसंख्या मित्रांनो या ठिकाणी विचारलेली आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक 2, 19,58,483 आपलं योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ब आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार जिल्ह्याची साक्षरता किती आहे? तर जी काही 2011ची जनगणना झाली त्यानुसार जालना जिल्ह्याची साक्षरता किती आहे? तर 71 पॉईंट, लक्षात ठेवा मित्रांनो, 71.52%, लक्षात ठेवा, 71.52% इतकी साक्षरता आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्यामधील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन्स क्रमांक 2. बघा, 1000 पुरुषांमागं 937 स्त्रिया आहेत पहा. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. जालना जिल्ह्याची लोकसंख्येची घनता 2011मध्ये किती होती? तर 2011च्या जनगणनेनुसार घनता या ठिकाणी विचारलेली आहे. तर मित्रांनो घनता होती ऑप्शन्स क्रमांक ब, 254 व्यक्ती चौरस किलोमीटर आपलं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये उपजिल्हे किती आहेत? तर बघा उपजिल्हे किती आहेत? तर 4 उपजिल्हे आहेत मित्रांनो, ऑप्शन क्रमांक क. जालना जिल्ह्याचे तहसील किती आहेत? जालना जिल्ह्याचे तहसील किती आहेत? ऑप्शन क्रमांक क मित्रांनो 8 आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा.
जालना जिल्ह्यामध्ये पोलीस ठाणे आणि चौक्याची संख्या किती आहे? तर मित्रांनो, पोलीस ठाणे आणि चौकीची संख्या जर पाहिली तर ऑप्शन क्रमांक ब 16 ठाणे आणि 8 चौक्या आहेत पहा. ऑप्शन क्रमांक ब 16 ठाणे आणि 8 चौक्या. जालना जिल्ह्याच्या प्रमुख नदीचा प्रदेश कोणता आहे? जालना जिल्ह्याचा प्रमुख नदीचा प्रदेश कोणता आहे? तर मित्रांनो, गोदावरी खोऱ्याचा. ऑप्शन क्रमांक ब किंवा 2 गोदावरी खोऱ्याचा याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालन्यामध्ये महानगरपालिका किती आहेत? तर एकच महानगरपालिका आहे बघा जालना जिल्ह्यामध्ये. जालना जिल्ह्यातील प्रमुख पिके खालीलपैकी कोणती आहेत? तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील प्रमुख पिके खालीलपैकी कोणती आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर पिकं जर पाहिलं तर ज्वारी आणि गहू. ऑप्शन क्रमांक ब ज्वारी आणि गहू याचं योग्य उत्तर आहे पहा. आणि अतिशय महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला PDF मिळणार आहेत. या PDFमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी 10,000 प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व PDF आपल्याला बघा 249 रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो, खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. 249 रुपये तुम्हाला 82 75 55 82 83 या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या PDF मी पाठवून देणार आहे पहा 249 रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी PDF घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज 2000 प्रश्न वाचले, रोज 4000 वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी PDF घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा. नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार, टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा. एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा 249 रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय 82 75 55 82 83 याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल किंवा हा जो काही QR आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. PDF तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. जालना जिल्हा कोणत्या प्रकारच्या बियाणांसाठी प्रसिद्ध आहे? तर कोणत्या प्रकारचे बियाणांसाठी प्रसिद्ध आहे तर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक क हायब्रिड. लक्षात ठेवा मित्रांनो, हायब्रिड बियाणे याचे योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये किती सहकारी साखर कारखाने आहेत? जालना जिल्ह्यामध्ये किती सहकारी साखर कारखाने आहेत? तर ऑप्शन क्रमांक क मित्रांनो 6 सहकारी साखर कारखाने आहेत पहा. किती? 6.
पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता साखर कारखाना जालना जिल्ह्यामध्ये आहे? तर कोणता साखर कारखाना आहे? तर ऑप्शन क्रमांक ए जालना सहकारी साखर कारखाना रामनगर. मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा काय? रामनगर. पुढचा प्रश्न आहे पहा, परतूर तालुका कोणत्या नदीच्या काठावर वसलेला आहे? पहा कोणता? परतूर तालुका. तर दुना नदी, ऑप्शन क्रमांक ब दुना नदी आपलं बरोबर उत्तर होईल. जालना जिल्ह्याची पुरुष व महिला साक्षरता प्रमाण किती आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पुरुष आणि महिला. तर मित्रांनो पुरुषांची साक्षरता टक्केवारीमध्ये जर पाहिली 81.53% आणि महिलांची किती आहे? 60.95%. किती? 60.95%. पुढचा प्रश्न मित्रांनो, जिल्ह्याचं सरासरी समुद्र सपाटीपासून उंची किती आहे? बघा जालना जिल्ह्याची समुद्र सपाटीपासून उंची किती आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. तर 534 मीटर आहे पहा, लक्षात ठेवा मित्रांनो, 534 मीटर आपलं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट मित्रांनो, जालना जिल्ह्यामधील गोदावरीची मुख्य उपनद्या कोणत्या आहेत? काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, जालना जिल्ह्यामधील गोदावरीच्या मुख्य उपनद्या कोणत्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक अ दुना, गुल्हाटे आणि पूर्णा मित्रांनो ह्या काय आहेत पहा, प्रमुख उपनद्या आहेत. नेक्स्ट मित्रांनो, परतूर उपजिल्ह्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली होती? सांगा पटकन, परतूर उपजिल्ह्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली होती? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक ब 26 जानेवारी 1992. लक्षात ठेवा, 26 जानेवारी 1992. अंबड आणि भोकरदन, इथं अंबड शब्द आहे, अंबड आणि भोकरदन या दोन उपशाखांची स्थापना कोणत्या तारखेला झाली होती? सांगा पटकन. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क 15 ऑगस्ट 2013. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 2013ला झाली होती. पहा, जिल्हा सत्र न्यायाधीश म्हणून कोणाचा उल्लेख केलेला आहे? पहा, जिल्हा सत्र न्यायाधीश म्हणून कोणाचा उल्लेख केलेला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, द्या उत्तर. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक अ, बघा श्रीमती वशाद एम मोजहते. लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक अ. जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कोण आहेत? जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक अ श्री अजय कुमार वैसल. अजय कुमार वेन्सल शब्द हा वेन्सल, समजलं. मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या जनार्दन मामा यांचं संपूर्ण नाव काय आहे? सांगा पटकन, काय नाव आहे? तर बघा जनार्दन नागपूरकर. मित्रांनो लक्षात ठेवा, जनार्दन नागपूरकर. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या व्यक्तीला 1998मध्ये वर्ल्ड फूड प्राईज देण्यात आला होता? तो कोणत्या व्यक्ती मित्रांनो? तो ऑप्शन क्रमांक ब आर बारवले. लक्षात ठेवा, यांना या ठिकाणी वर्ल्ड फूड प्राईज देण्यात आला होता. पहा, जालना शहरामध्ये कोणतं उद्यान मोतीबाग म्हणून ओळखलं जातं? सांगा पटकन, मोतीबाग म्हणून ओळखलं जातं.
तो ऑप्शन क्रमांक ब छत्रपती संभाजी उद्यान. ऑप्शन क्रमांक ब आपलं बरोबर उत्तर आहे पहा. जालना शहरामधील मोती तलाव कोणत्या व्यक्तीने उभारला? तर मित्रांनो, जालना शहरातील मोती तलाव हा कोणी उभारला? तो ऑप्शन क्रमांक जमशेद खान. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक अ जमशेद खान. खालीलपैकी कोणती औद्योगिक कंपनी जालना जिल्ह्यामध्ये उल्लेखित आहे? कोणती औद्योगिक कंपनी जालना जिल्ह्यामध्ये आहे? तो ऑप्शन क्रमांक अ NRB bearings limited. लक्षात ठेवा, इथे शब्द काय पहा, NRB bearing limited, बेरिंगची कंपनी पहा. 2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्यामधील स्त्रींची लोकसंख्या कोणती आहे? तर बघा, 9,43,367 याचं योग्य उत्तर आहे पहा. जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती पंचायत समित्या आहेत? जालना जिल्ह्यामध्ये किती पंचायत समित्या आहेत? तो ऑप्शन क्रमांक क एकूण 8 पंचायत समित्या आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा 8. नेक्स्ट मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती नगरपंचायती आहेत? काय प्रश्न आहे, एकूण किती नगरपंचायती आहेत? तर मित्रांनो 4 नगरपंचायतीत पहा, किती? 4. जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती नगर परिषद आहेत? सांगा पटकन, एकूण किती नगर परिषद आहेत? तर 3 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे 3. पुढचा प्रश्न मित्रांनो, बद्री नारायण बारवले यांना 2001 मध्ये खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला होता? तर मित्रांनो यांना कोणता पुरस्कार मिळाला होता? तर पद्मभूषण पुरस्कार या ठिकाणी मिळाला होता पहा. जालना जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायती किती आहेत? ग्रामपंचायती किती मित्रांनो? तर 782 आपल्या याचं योग्य उत्तर आहे पहा, 782. जालना जिल्ह्यामध्ये प्रमुख औद्योगिक उत्पादन कोणतं होतं? तर पोलाद उत्पादन मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये प्रमुख औद्योगिक उत्पादन आहे पहा, कोणतं? पोलाद उत्पादन. टिंबटिंब येथे घोंगड्या आणि जाड कापड तयार होतं. तर मित्रांनो घोंगड्या आणि जाड कापड तयार कुठं होतं? भोकरदनमध्येच होतं पहा. टिंबटिंब येथे शेतीविषयक संशोधन केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी शेतीविषयक संशोधन केंद्र आहे? तर बदनापूर, ऑप्शन क्रमांक 2 बदनापूर. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे ठिकाण घनसांगवी तालुक्यामध्ये असून रामदास स्वामीचं जन्मगाव आहे. तो ऑप्शन क्रमांक 1 जांब, लक्षात ठेवा मित्रांनो जांब. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंबलाच जांब समर्थ असं सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जांबलाच जांब समर्थ सुद्धा म्हटलं जातं पहा, समजलं. प्रश्न क्रमांक 38 आहे, टिंबटिंब हे तालुक्याचं मुख्य ठिकाण असून गुरांचा मोठा बाजार भरतो. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, गुरांचा मोठा बाजार कोणत्या ठिकाणी म्हणतो? तर मंठा या ठिकाणी भरतो. कुठं? मंठा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब येथील गणपतीचं मंदिर प्रसिद्ध असून तेथे यात्रा भरते.
त्याचं योग्य उत्तर मित्रांनो राजूर, ऑप्शन क्रमांक 1 राजूर. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब येथील किल्ला प्रसिद्ध आहे पहा. किल्ला कोणता प्रसिद्ध आहे? तर जाफराबाद या ठिकाणामधला किल्ला प्रसिद्ध आहे. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब हे जुई नदीच्या काठावर असलेलं गाव असून या ठिकाणी मराठी आणि इंग्रज यांच्यामध्ये 23 सप्टेंबर 1803 रोजी युद्ध झालं होतं. तर कोणतं गाव आहे असंही लक्षात ठेवा मित्रांनो, असंही आपलं ऑप्शन क्रमांक 1 योग्य उत्तर आहे पहा. 42 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. टिंबटिंब यांचं मूळ गाव नारायण सूर्यजीपंत ठोसर वय. टिंबटिंब यांचं मूळ नाव नारायण सूर्यजीपंत ठोसर, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा 249 रुपयाची PDF घेतली नसेल तर लवकर घ्या पहा. आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली का टेन्शन नाही, त्यामुळे हा चान्स आपल्याला सोडायचा नाही पहा. अतिशय उपयुक्त चान्स आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी 10,000 प्रश्न देणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे. आणि लवकरात लवकर घ्या, तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व GK मिळणार आहे पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा 249 रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच PDF घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे 8275558283 या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका पहा. आणि लगेच अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचा आहे पहा. आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे पहा. लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, 249 रुपये फोनपेला पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल पहा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व PDF या ठिकाणी मिळून जातील पहा. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.